नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत फळांचा वापर करून मोदक. येथे मी 2 वाटी खोबऱ्याच्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना किसणीच्या साहाय्याने छान बारीक किसून घेतलेला आहे. तसेच आपल्याला गूळ सुद्धा अर्ध वाटी एवढा भरेल एवढा आपल्याला येथे किसणीच्या साहाय्याने छान किसून घ्यायचा आहे. येथे आपल्या 2 वाटी खोबऱ्याचा किस, अर्ध वाटी गूळ आणि पाऊण वाटी डाळिंबाचे दाणे हे साहित्य आपल्याला या मोदकांमध्ये आज लागणार आहे. अर्धा चमचा तेल छान गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये जो गूळ आहे तो येथे छान मेल्ट करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. साधारणतः 2 ते 4 मिनिटांमध्ये आपला गुळाचा एकतारी पाक बनून तयार होतो. येथे आपला गूळ हा त्याची जागा सोडत असताना आपल्याला येथे दिसत आहे. आता येथे आपला एकतारी पाक तयार झालाय की नाही ते मी तुम्हाला येथे चमच्याच्या साहाय्याने चेक करून दाखवत आहे. या चमच्याने जेव्हा शेवटचा थेंब खाली गळतो तेव्हा आपल्याला तार बनलाय की नाही तो ॲक्युरेट समजून येतो. येथे आपला तार बनून तयार झालेला आहे. या टेजेसवर आपल्याला येथे लगेचच 2 वाटी खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. पाऊण वाटी डाळिंबाचे दाणे सुद्धा यात घालून घ्यायचे आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला इथे छान या पाकामध्ये लगेचच मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले जे मोदक आहेत ते मौसूद आणि खूप छान टेस्टी असे बनले जातात. जेव्हा आपण हे सर्व जिन्नस एकत्रित करत असतो तेव्हा जे डाळिंबाचे दाणे आहे त्याच्यातून सुद्धा पाणी रिलीज होतं आणि जे पाणी रिलीज होतं त्यामुळे आपल्या या सारणाला एक जांभळासर रंग येण्यास मदत होते. जेव्हा आपल्या या सारणाचा आकार कमी होतो आणि त्याचा कलर सुद्धा बदलतो तेव्हा आपलं हे मोदकासाठीचं सारण बनून तयार झालेलं आहे. या सारणाला मोदकाचा आकार येतोय की नाही ते मी येथे चेक करून घेत आहे. आपल्या येथे सारणाला छान असा मोदकाचा आकार आलेला आपल्याला दिसत आहे. म्हणजेच आपण येथे आता मोदक छान बांधू शकतो.
हे जे सारण आहे त्याला मी येथे एका प्लेटमध्ये काढून घेऊन लगेचच हातावर तेल लावून घेतल्यामुळे त्यांना मी येथे आकार देण्यास सुरुवात केलेली आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कृती करून आपण या मोदकांना त्रिकोणी शेप देऊन येथे आपले छान स्वादिष्ट मौसूद असे मोदक बनून तयार झालेले आहेत. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.